नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग 2 मध्ये उमेदवारीसाठी चुरस, मात्र तौफिक कोठीवाले यांना तरुणांचा वाढता पाठिंबा. इचलकरंजी महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 मधून तौफिक इक्बाल कोठीवाले यांना इचलकरंजी महानगरपालिका सभागृहात पाठवण्याचा निर्धार प्रभागातील तरुणांनी केला आहे. जनसामान्यांचा उमेदवार म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या तौफिक कोठीवाले यांना यावेळी प्रभागात सर्वाधिक मतांनी विजयी करण्यासाठी तरुणांनी जोरदार तयारी आतापासूनच सुरू केली आहे. युवा नेते तौफिक कोठीवाले च्या शांत, नम्र स्वभावामुळे आणि सर्वांसोबत बांधिलकी जपणाऱ्या वृत्तीमुळे त्यांचा प्रभागात तसेच संपूर्ण शहरात चांगला जनाधार तयार झाला आहे. प्रभाग 2मध्ये गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी रस्ते, गटारे, पाणी पुरवठा, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न, महिला सुरक्षेसंदर्भातील मुद्दे अशा अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्याची सोडवणूक करण्यासाठी युवकांनी स्वयंस्फूर्तीने एकत्र येत तौफिक कोठीवाले यांना विजयी करण्यासाठी मोहीम हाती घेतली आहे. आपला नगरसेवक आपलाच माणूस असावा या भावनेतून तौफिक कोठीवाले यांच्या समर्थनार्थ सोशल मीडियापासून प्रत्यक्ष जनसंपर्कापर्यंत विविध पातळ्यांवर प्रयत्न सुरू झाले आहेत. विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व घटकांना बरोबर घेऊन चालणारा, कोणताही गाजावाजा न करता काम करणारा उमेदवार म्हणून तौफिक कोठीवाले यांची प्रतिमा निर्माण झाली आहे. येत्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2मध्ये चुरशीची लढत होणार असली तरी तौफिक कोठीवाले यांचा आत्मविश्वास, नेत्यांचा विश्वास आणि जनतेचा पाठिंबा पाहता त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे.